अवैधरित्या वाळू तस्करी करणारा एक टिप्पर पकडला, तहसीलदाराची धडाकेबाज कारवाई. माहूर तालुक्यातील पडसा गावठाणातील बाबाराव चौधरी यांच्या मालकीच्या जागेवरून अवैध वाळू साठ्यातून वाळू भरत असल्याचा प्रकार गस्तीवर असलेले तहसीलदार मुगाजी काकडे यांच्या निदर्शनास आले. त्यांनी एम एच सव्वीस बी ई त्रेचाळीस एकतीस या क्रमांकाचा टिप्पर पकडला, तर एम एच चाळीस सी डी सदोतीस बारा या क्रमांकाचा दुसरा टिप्पर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता चालकाने ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे यांना धक्का मारून पळ काढला. सदर कारवाई बुधवार दिनांक अठरा जून रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास करण्यात आली. ही कारवाई तहसीलदार काकडे यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे व पवन यादव यांनी केली. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुकटे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.